नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलोत. मित्रांनो, आजचा आपला पाठ असणार आहे बघा छत्तीसावा. या पार्टमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. मित्रांनो, आपण टाईम चेंज करत आहोत. दररोज सकाळी बघा सात वाजता आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालय I C जीचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब, नवाफ सलाम. नवाफ सलाम हे बघा आंतरराष्ट्रीय न्यायालय I C जीचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. तर उपाध्यक्ष कोण बनले आहेत? तर बघा जुलिया सेबुटिंडे. जुलिया सेबुटिंडे हे बघा I C जीचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. तर पर्यायामध्ये बघा पर्याय अ आहे टेड्रोस गॅब्रायसेस. तर बघा टेड्रोस गॅब्रायसेस हे बघा डब्ल्यू एच ओचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर पर्याय क आहे बघा अजय बंगा. तर अजय बंगा हे जागतिक बँकेचे अध्यक्ष आहेत. आणि आता नुकतंच आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर बघा नवाफ सलाम हे अध्यक्ष बनले आहेत आणि हे उपाध्यक्ष बनले आहेत. बघा <clears throat> प्रश्न आहे आंतरराष्ट्रीय न्यायालय, तर यावर बघा परीक्षेत प्रश्न विचारला जातो. तर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर बघा याचे मुख्यालय हे हेग नेदरलँड या ठिकाणी स्थित आहे. हेग नेदरलँड या ठिकाणी स्थित आहे. याची स्थापना केव्हा झाली? तर बघा एकोणीसशे पंचेचाळीस साली. एकोणीसशे पंचेचाळीस साली आंतरराष्ट्रीय न्यायालयाची स्थापना झाली होती. टोटल सदस्य देश किती आहेत? तर बघा एकशे त्र्याण्णव एवढे सदस्य देश आहेत. आणि यामधनं एक महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, आंतरराष्ट्रीय न्यायालयात महासभेद्वारे बघा पंधरा न्यायाधीश हे निवडले जातात. आंतरराष्ट्रीय न्यायालयात महासभेद्वारे पंधरा न्यायाधीश हे निवडले जातात. त्यानंतर बघा पाहूया दुसरा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय महिला दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर आपलं योग्य उत्तर असणार बघा पर्याय क तेरा फेब्रुवारी. तेरा फेब्रुवारी रोजी बघा भारतीय राष्ट्रीय महिला दिवस हा साजरा करण्यात आला. तर बघा हा जे काही सरोजिनी नायडू आहेत यांच्या स्मरणार्थ हा बघा तेरा फेब्रुवारी रोजी बघा भारतीय राष्ट्रीय महिला दिवस हा साजरा करण्यात येतो. प्रश्न आहे बघा महिला दिवस तर सरोजिनी नायडू यांचा संबंध येतो. तर बघा भारत कोकिळा असेही त्यांना म्हटले जाते. सरोजिनी नायडू आहेत बघा त्यांना भारत कोकिळा तसेच भारताची नाईटिंगेल, भारताची नाईटिंगेल किंवा भारत कोकिळा असेही त्यांना म्हणतात. या ही जी काही उपाधी आहे त्यांना नाईटिंगेल किंवा भारत कोकिळा, तर ती त्यांची उपाधी कोणी दिली? तर बघा महात्मा गांधी यांनी त्यांना ती उपाधी दिली आहे. दोन हजार चौदापासून बघा तेरा फेब्रुवारी रोजी बघा भारतीय राष्ट्रीय महिला दिवस हा साजरा करण्यात येतो. या सरोजिनी नायडू कोण होत्या? तर बघा पहिल्या महिला राज्यपाल होत्या. पहिल्या महिला राज्यपाल ह्या बघा सरोजिनी नायडू होत्या. त्यानंतर बघा काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष देखील त्याच होत्या. काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष. त्यानंतर बघा एकोणीसशे अठ्ठावीस साली एकोणीसशे अठ्ठावीस साली बघा ब्रिटिश सरकारने त्यांना केसर ए हिंद या पदवीने सन्मानित करण्यात आले होते. ब्रिटिश सरकार ब्रिटिश सरकारद्वारे बघा केसर ए हिंद या पदवीने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर आता इतर पर्याय देखील माहिती पाहूया. तर बघा नुकतंच सहा फेब्रुवारी रोजी बघा सुरक्षित इंटरनेट दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर बघा सात फेब्रुवारी रोजी बघा एड्स किंवा एच I V जागरूकता दिवस हा बघा सात फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. त्यानंतर बघा पर्याय आहे चौदा फेब्रुवारी. तर चौदा फेब्रुवारी रोजी बघा जो काही पुलवामा शहीद दिवस होता तो बघा चौदा फेब्रुवारी या दिवशी साजरा करण्यात आला. आणि भारतीय राष्ट्रीय महिला दिवस विचारला तर बघा तेरा फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, एक कोटीहून अधिक आयुष्यमा आयुष्यमान कार्ड जारी करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ आसाम. एक कोटीहून अधिक आयुष्यमान कार्ड जारी करणारे बघा देशातील पहिले राज्य हे आसाम बनले आहे. त्यानंतर बघा इतर पर्याय देखील माहिती पाहूया. तर बघा पर्याय क आहे महाराष्ट्र. तर बघा ग्रीन हायड्रोजन जाहीर करणारे देशातील पहिले राज्य हे बघा महाराष्ट्र आहे. त्यानंतर बघा पर्याय ब आहे उत्तराखंड. तर समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य बघा नुकतंच उत्तराखंड हे बनले आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा बिहार. तर जातीनिहाय जनगणना करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर बघा बिहार हे आहे. आणि आता बघा अधिक एक कोटीहून अधिक आयुष्यमान कार्ड जारी करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले? तर बघा आसाम हे योग्य उत्तर असणार आहे आपलं. त्यानंतर बघा प प्रश्न आहे चौथा, महासागर आणि वायुमंडळाचा अभ्यास करण्यासाठी पेस मिशन कोणी लॉन्च केले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ नासा. नासाने बघा महासागर आणि वायुमंडळाचा अभ्यास करण्यासाठी पेश पेस मिशन हे बघा लॉन्च केले आहे. प्रश्न आहे बघा नासाबाबत. तर नासाबद्दल आपण थोडीशी माहिती पाहूया. तर बघा स्थापना झाली होती एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न साली. एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न साली याची स्थापना झाली होती. संस्थापक कोण होते? तर बघा Dwight D Eisenhower. Dwight D Eisenhower हे बघा याचे संस्थापक होते.
त्यानंतर बघा मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे नासाचे? तर बघा Washington D C, Washington D C या ठिकाणी त्याचे मुख्यालय. प्रशासक कोण आहेत? बिल नेल्सन हे त्याचे प्रशासक आहेत. नासाचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा National Aeronautics and Space Administration, National Aeronautics and Space Administration असा या नासाचा फुल फॉर्म आहे. आणि यांनीच बघा सुपर अर्थ हा देखील शोधला आहे, जो बघा एकशे सदुसष्ट एकशे सदोतीस सॉरी एकशे सदोत सुपर अर्थ हा बघा एकशे सदोतीस प्रकाश वर्ष दूर राहण्यायोग्य दूर राहण्यायोग्य सुपर अर्थ हा बघा नासाने नुकतंच शोधला आहे. एकशे सदतीस प्रकाश वर्ष दूर राहण्यायोग्य प्रकाश प्रकाश सुपर अर्थ हा बघा नासाने नुकतंच शोधला आहे. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने काजी लिंबू या याला राज्यफळ म्हणून घोषित केले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, आसाम राज्याने बघा नुकतंच काजी लिंबूला राज्यफळ म्हणून घोषित केले आहे. आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा हेमंता बिस्वा शर्मा हे सध्या आसामचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे बघा दिसपूर. त्यांचा बघा सहावा प्रश्न आहे, भारतात प्रथमच कोणत्या कंपनीने तीस लाख कोटीचा मार्केट कॅप टप्पा ओलांडला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड, टाटा ग्रुप. भारतात प्रथमच बघा टाटा ग्रुप कंपनीने तीस लाख कोटींचा मार्केट कॅप टप्पा हा बघा ओलांडला आहे. त्यानंतर बघा प्रश्न आहे सातवा, तर डब्ल्यू एच ओने आरोग्य संवर्धनासाठी दोन हजार चोवीसचा नेल्सन मंडेला पुरस्कार कोणास प्रदान केला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, National Institute of Mental Health and Neuroscience science National Institute of Mental Health and Neuroscience याचे योग्य उत्तर असणार आहे. तर प्रश्न आहे बघा डब्ल्यू एच ओबाबत, तर मगाशीच आपण पाहिले डब्ल्यू एच अध्यक्ष कोण आहेत? तर बघा टेड्रस गॅब्रायसस हे डब्ल्यू एच ओचे अध्यक्ष आहेत. डब्ल्यू एच ओची स्थापना केव्हा झाली? तर बघा सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस, सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली बघा डब्ल्यू एच ओची स्थापना झाली. मुख्यालय, ह्याचे पण मुख्यालय बघा परीक्षेमध्ये विचारले जाते. डब्ल्यू एच ओचे मुख्यालय सध्या कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर बघा जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी मुख्यालय स्थित आहे. सदस्य देश आहेत की बघा एकशे चौऱ्याण्णव एवढे सदस्य देश आहेत. त्यानंतर बघा आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशाने अंटार्क्टिक संशोधन केंद्र किनलिंग स्टेशनचे उद्घाटन केले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, चीन. चीन या देशाने बघा अंटार्क्टिक संशोधन केंद्र किनलिंग स्टेशनचे उद्घाटन केले आहे.
चीनचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? तर बघा शी जिनपिंग हे चीनचे राष्ट्राध्यक्ष आहेत. त्यानंतर बघा नववा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार चोवीससाठीचा बघा I C सीचा प्लेअर ऑफ the month पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क बघा अ ब दोन्ही, म्हणजेच एमी हंटर हे बघा महिलांसाठी आणि शामर जोसेफ हा बघा पुरुषांसाठी. जानेवारी दोन हजार चोवीससाठीचा I C सीचा प्लेअर ऑफ the month महिला एमी हंटर आणि I C सीचा प्लेअर ऑफ the month पुरस्कार पुरुषांसाठी शामर जोसेफ यांना बघा दोन हजार चोवीस जानेवारीसाठीचा हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर डिसेंबर महिन्यासाठीचा विचारला तर बघा पॅट कमिन्स व दीप्ती शर्मा हा डिसेंबर आणि हा बघा जानेवारी. त्यानंतर बघा दहावा प्रश्न आहे, ए आय रस्ता सुरक्षेसाठी नवा गव्हर्नमेंट पुरस्कार दोन हजार चोवीस कोणी जिंकला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ भारत. ए आय सुरक्षा ए आय रस्ता सुरक्षेसाठी बघा नवा गव्हर्नमेंट पुरस्कार दोन हजार चोवीस हा बघा भारताने जिंकला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा अकरावा, दादासाहेब फाळके पुरस्कारची रोख रक्कम किती वाढवण्यात आली आहे? तर बघा नुकतंच दादासाहेब फाळके पुरस्कारामध्ये बदल करण्यात आला आहे. तर अगोदर रक्कम होती बघा दहा लाख एवढी होती, परंतु आता ती बदलून बघा पंधरा लाख पंधरा लाख एवढी करण्यात आली आहे. दादासाहेब फाळके पुरस्काराची रोख रक्कम ही बघा पंधरा लाख करण्यात आली आहे. यामध्ये बघा सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शकाचे नाव देखील बदलण्यात आले आहे. ते काय करण्यात आले आहे बघा सर्वोत्कृष्ट पार्श्वसंगीत करण्यात आले आहे. यामध्ये बघा इंदिरा गांधी व अभिनेत्री नरगिस दत्त यांच्या अगोदर नावे होती, परंतु ती ही आता वगळण्यात आली आहेत. आता बघा इंदिरा गांधी पदार्पणातील सर्वोत्कृष्ट चित्रपट दिग्दर्शक पुरस्काराचे नाव आता बघा पदार्पणातील सर्वोत्कृष्ट चित्रपट दिग्दर्शक आणि नरगिस दत्त राष्ट्रीय एकात्मता सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार आता बघा राष्ट्रीय सामाजिक पर्यावरण संवर्धनाला प्रोत्साहन देणारा सर्वोत्कृष्ट चित्रपट असा बघा बदल करण्यात आला आहे. त्यानंतर बघा बारावा प्रश्न आहे, देशातली पहिली आदिवासी महिला दिवाणी न्यायाधीश कोण बनली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड व्ही श्रीपती यांचा संबंध आहे बघा तमिळनाडू या राज्याशी. या व्ही श्रीपती बघा देशातील पहिली महिला आदि देशातील पहिली आदिवासी महिला दिवाणी न्यायाधीश ही बघ नुकतंच बनले आहे.
यांनी बघा प्रसूतीनंतर दुसऱ्या दिवशी प्रसूतीनंतर दुसऱ्या दिवशी त्या परीक्षेला गेल्या होत्या आणि बघा त्यांनी अडीचशे किमी जवळपास अडीचशे किमी एवढा प्रवास करून त्या परीक्षेला गेल्या होत्या किंवा प्रसूतीनंतर दुसऱ्याच दिवशी त्या अडीचशे किमीचा प्रवास करून परीक्षेला गेल्या होत्या. यासाठी बघा व्ही श्रीपती या सध्या खूप चर्चेत आहेत, त्यासाठी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर बघा पर्याय अ आहे बघा सॉरी पर्याय ब आहे बघा सिंधू गणपती. तर सिंधू गणपती बघा नुकतंच पहिली trans woman T T E बनली आहे बघा. दक्षिण रेल्वेची पहिली trans woman T T E ही बघा सिंधू गणपती बनली आहे. त्यानंतर पर्याय काय आहे बघा प्रीती रजक. तर प्रीती रजक ह्या बघा भारतीय लष्करामधील सुभेदार बनणाऱ्या पहिल्या महिला बनल्या आहेत बघा प्रीती रजक. त्यानंतर बघा तेरावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात दक्षिण भारत सांस्कृतिक केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ बघा हैदराबाद तेलंगणा. हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी बघा दक्षिण भारत सांस्कृतिक केंद्राची नुकतंच स्थापना करण्यात येणार आहे. तेलंगणाचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर बघा रेवंत रेड्डी हे तेलंगणाचे नवे मुख्यमंत्री बनले आहेत. राजधानी आहे हैदराबाद. त्यानंतर बघा चौदावा प्रश्न आहे, केल्विन किप्टन यांचे नुकतंच निधन झाले, ते कोणत्या देशाशी संबंधित होते? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड केनिया. केल्विन किप्टन यांचे निधन झाले ते बघा केनिया या देशाशी संबंधित होते. पुढचा प्रश्न प्रश्न आहे बघा पंधरावा, बॅडमिंटन आशिया टीम चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस कुठे सुरू झाली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड बघा मलेशिया. मलेशिया या ठिकाणी बघा बॅडमिंटन आशिया टीम चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस ही नुकतंच सुरू झाली आहे. त्यानंतरचा बघा सोळावा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या कैटालिन नोवाक या राष्ट्रपतीने लैंगिक शोषणाच्या माफी प्रकरणाच्या दबावाखाली नुकतंच बघा राजीनामा दिला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क हंगेरी. हंगेरी देशाच्या राष्ट्रपतीने बघा कैटालिन नोवाक त्यांचं नाव आहे, त्यांनी बघा लैंगिक शोषण केलेल्या व्यक्तीस बघा माफी दिली होती. त्या प्रकरणामध्ये बघा या हंगेरीच्या राष्ट्रपतीने नुकतंच राजीनामा दिला आहे. त्यांच्यावर खूप दबाव आला होता आणि त्या दबावाखाली बघा त्यांनी नुकतंच राजीनामा दिला आहे. मित्रांनो अशा प्रकारे जे काही महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ बघा डेली आता सात वाजता आपण अपलोड करणार आहोत.